क्रांतिवीर लहुजी शक्ती सेना आणि क्रांतिवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळ लष्कर यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त पोस्टरचं थाटात प्रकाशन करण्यात आलं.
यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे, संयोजक सुरेश पाटोळे, वरिष्ठ नेते राजाभाऊ सरवदे, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, लष्कर मातंग समाज अध्यक्ष भीमराव गायकवाड, माजी महापौर सुशीला अबुटे, किशोर जाधव, रॉकी बंगाळे, विश्वेश्वर गायकवाड, युवा उद्योजक राजू असादे, ओंकार पाटोळे, माजी नगरसेवक विनोद भोसले, अंबादास करगुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पोस्टरचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच यावेळी अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. याबाबत अधिक माहिती संयोजक तथा क्रांतिवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे यांनी दिली. या प्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी क्रांतिवीर लहुजी शक्ती सेनेचे आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.